रूप तुम्ही घेवाव घेवाव. गोसाव्याच्या रूपान रूपान रामायाच्या राणीला राणीला आणि पळवून मेवे आले नव सोडून तिला आले नव. आणि मारेच बघाया मामा किव मारेच बघाया मामा किव. हे बोलायला लागेला लागेला सांगायला लागेला लागेला. हे रामायाच्या बाणात बाणात उडून या जाऊन जाऊन. हे लाट बघा समुद्र समुद्र गा वलाडून जाऊन जाऊन गा. हे रामयाचं नाव नाव पुकारायला. हो, लंकापती रावणानं काय सांगितलं?
काय सांगितलं त्या वेळेला दादा?
दिसतोय का पाहुणा?
मारेच मामाला सांगितलं, मामा तुम्ही कांचन मिरगाचं रूप धारण करायचं
हम्म. तिथं असतो आम्ही कायमचं, लय दहा वर्ष झालं.
मामा तुम्ही सांगतोय गोट ऐकावी मृगा
हा,
तिथं कोरोनामध्ये होता तर खातं का देत होता आम्हाला जागा तर हलवत
मृगाचा रूप धारण
आणि त्या सीतेच्या आश्रमाभोवताली
नव्हतं.
कुठल्या गावचा?
हिंडायचं
ही लय गावची, पाच सहा गावची सांगितलं मी तुम्हाला.
म्हणजे जाऊन तिथं उड्या हाणायच्या, हिंडायचा, तारा करायचा,
अनगराची दोन, जुनुलीची दोन,
आणि त्या हरणाच्या भुलीनं
हम्म.
गावरवाडीचा एक आणि मी बलवडीचा.
सीतामाई जानकी रामाला वनात
बर.
ते एक आजारी पडल्यामुळे गेले होता एक दीड वाजता.
वनाला पाठवलं बरं काय.
आणि प्रभू रामचंद्राला लांब तुम्ही घेऊन जावा,
नाव काय
ठीक आहे, जाणारा नाव रामचंद्र.
जसं लांब बोलायला गेल्यानंतर मी माझं काम करेन त्या
तुम्ही कोण्या गावचा?
मौदाचा.
वेळेला
मी गोसाव्याचं रूप धारण करीन आणि
महोदाच आहे. महोदाला लवटे पाहुणे आहेत आमचे.
होय.
रामाची मात्र प्रिय राणी सीतामाई जानकी आम्ही लंकेला घेऊन येईल.
हां, ते रि रिटायर झाले लवटे.
मी त्या लंकेला घेऊन जाईन.
जावीर आहे.
सीताबाईला येडा
असं जाईल
राम राम.
उडूया रस्ता
पाहुणा असल्या कोण महोदा झाल्या
मग
बोलायला.
झालं की.
रावणाला बोलल्याबरोबर काय केलं?
येऊन जावं म्हणलं. कुठले
अरे अरे हरामखोरा आदमा मूर्खा
हा,
कुठले ते?
नालायका,
काय इथले जायते.
आणि मारीक लागलं होता बोलायला रावणाला, राजा रावणाला.
इथली जाईल.
ते जगाचा स्वामी म्हणला प्रभू रामचंद्र म्हणजे सामान्य काय?
उशीर कानावर सांगून ठेवतो, पण कुठं चालू आहे माहित नव्हतं मला.
जगाचा जग नाही बरं का, जगाचा मालक राम आहे बरं का, त्याच्या नादाला लागू नको दादा.
खाली आवाज येतो तिकडं.
एकदाच मला त्याचा बाण लागला होता, मी सात समुद्राच्या पड्याला जाऊन पडलो होतो.
वाहन लागला नव्हता, वाऱ्याला पिसायला लागला होता म्हणून सात समुद्रा पड्याला पडलो होतो. बघ
रामाच्या बाणाचा पिसाऱ्याचा वारा निसता
वारानं लागला सात समुद्र वळून पड्याला गेलो होतो, त्याच्या नाद लागलो रे बाबा.
आणि तो म्हणतोय रामाला दूर घेऊन जा आणि त्याची शेतात तो आणायचा आहे.
अरे कधी काय जाणार नाही बरं का, माझा जीव गेला चालेल बरं का, पण मी जाणार नाही या वेळेला.
अरे रामाचे सीता म्हणजे सामान्य स्त्री नव, साक्षात आधी माया शक्ती लक्ष्मीचा अवतार आहे तिचा.
जगाची जगन नायिका माता आहे बरं का, तुळजा भवानी बरं का अवतार आहे तिचा.
आणि तिला तू सीतेसारखं रत्न तू घेऊन पळवून येणार आहे म्हणतोय, तुझ्या लंकेचा खडा तर राहील का?
ए खो अरे खोटा नाही चांगला होणार तुझा, नाही तुझं चांगलं होणार, त्याच्या नादाला नको लागू असा मारी लागला होता बोलायला.
अरे अरे मारेच मामा, तू वैद्य, तू पोते पुराण मला सांगत बसू नको.
हा जातोय का एका बाणा तुला तलवार देऊन मुंडका हाणतो तुझं म्हणला.
अरा
हा
मारीच मामाला सांगितलं त्या लंकापती रावणानं, जर करता तो हरणाचं रूप धरत नसला तर
होय धरत नसला तर माझ्या इलाज आहे तुझ्यासाठी.
आणि शिर तुझा उडवा तो उडवा तो, शिर तुझा उडवा तो उडवा तो, शिर तुझा उडवा तो उडवा तो, शिर तुझा उडवा तो उडवा तो. आणि रावणाच्या वेतेन, रावणाच्या या वेतेन, मारे त्या मामान, मारे बघाया मामान, याच्या बघा हातान हातान मरण्या बघा पेकच्या पेकच्या हे रामाच्या या हाताने हाताने बघा मरण्या आले आले यावं. आणि मोक्ष या बघाया मिळालाव, मोक्ष या बघाया मिळालाव. आणि हे जाव हातून मरल्यावर गा नरकाला जाव या लागलव.
हो, मारीच रावणाने विचार मनाला केला. रावणाने सांगितलं, जर तो मिर्ग रूप घेना
नाही गेला तर तुझा मुंडक फोडून तुझा शिर तोडीन बाबा.
लंकापती रावणाच्या हातून मरण्यापेक्षा रामाच्या हातून मेल्यालं बरं,
रामाच्या हातून मेलं तर मोक्ष पदाला पोचल, म्हणजे उद्धार होईल माझ्या शरीराचा देहाचा.
आणि रावणाच्या हातून मेलं तर नरकाला जावं लागेल. आहे का नाही मामा?
नरकाला जाऊन माझ्या राक्षस हातनं मेल्यापेक्षा रामाच्या हातनं मरूया जाऊया तिकडे म्हणला.
बरोबर आहे का नाही? म्हणून मात्र विचार मनाला केला.
विचार केला म्हणा देणार आता त्या जैशी जात्या
आवाज जयसिंगच्या ये नावाचा, जयसिंगच्या वय नावाचा, आवाज एवढ्या गावाचा, माझ एवढ्या गावाचा, माझा भाऊ केदारव, माझा भाऊ केदारव, नगरवड्याच्या कोळीचा नाद मोठा वविदा, अरे चालल्या वविदा वविकार दादाला एकावन्न रुपये लावलंय माझ्या डोलाला.
माघाऱ्या.
या बावे या बारे मी देणाला, ऐकावे ऐका सांगतोय तुम्हाला. बोऱ्यावे बोऱ्या तुझ्या बलकाला, बोऱ्यावे बोरे कमळा सावली. देव देव झाले वाड्याला, आला वे आला काळे थारायला. हरणात रोप या रोप किव ममन त्यागे बोन गे बोन गा. हे रोप बघा गे बोन गे बोन गा, रोप बघा गे बोन गे बोन गा. हे पंचवटी वनाला वनाला पंचवटी वनाला वनाला हे लंका येता रावण गा लंकयाचा रावण रावण गा. आणि गोसा घाव्याच्या या रोपानव, गोसा घाव्याच्या या रोपानव. रावय घानान या घेऊन गा, रावय घानान या घेऊन गा. हो, मारेच मामाने कांचन मिरगाचं रूप धारण.